रखुमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो, राहिलं. रखुमाई तर रखुमाई, कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, पुढे मागे लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखुमाईला म्हणालो, विठू कुठे गेला गं, दिसत नाही. रखुमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे? उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी पुन्हा एकदा पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, नाही, इथं तर कुणीच नाही. तर म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली बघ मान अगदी धरली बघ, इकडची तिकडे जरा होत नाही. कधी येतो कधी जातो काय करतो कोणास ठाऊक, मला काही ठाऊक नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात, मला कधीच कुणी कसं सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं. 28 युगांचं एकटेपण, 28 युगांचं एकटेपण, 28 युगांचं एकटेपण.